आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर सकाळी मराठा समाजाच्या वतीने अर्धनग्न बोंब आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषण लक्षात न घेतल्यामुळे त्यांची प्रकृती खालवत आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून पूर्णा सकल मराठा बांधवांच्या वतीने पूर्णा येथे आंदोलन सुरू केले आहे. तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आलेल्या निवेदनात वाशी येथे नवी मुंबईत घोषणा केलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाच्या कायद्यात रूपांतर करून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी नायब तहसीलदार श्री पंढरीनाथ शिंदे, पोलीस निरीक्षक विलास गोबडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक नांदगावकर, फौजदार प्रकाश इंगोले, श्री कळाले, श्री भाले यांच्यासह आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनात पुंडलिक जोगदंड, ज्ञानोबा कदम, शिवाजी बोबडे, गोविंद कदम, त्र्यंबक कदम, मारुती कदम, माऊली कदम, शरद कदम यांच्यासह मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
मराठ्यांचा जीव की प्राण अंतरवाली सराटीमध्ये जीवाची बाजी लावून बसलेला आहे. या कुणब्याच्या, गोरगरिबाच्या, गरजवंताच्या लेकराला आरक्षण भेटावं. हे आरक्षण काय कोणाचं लुबाडून किंवा हिसकावून आम्ही घेत नाही. आमचा वाटा आहे, आमचा तो हक्क आहे. आमचा हक्क मागण्यासाठी मागच्या 8 महिन्यापासून पोटाला चिमटा देऊन तो माणूस आमच्या गोरगरीब लेकराच्या हक्कासाठी त्या ठिकाणी जीवाची बाजी लावून बसलेला आहे. कृपया माझी तुम्हाला विनंती आहे, हे असे आंदोलनं चालायलेत, हे शांततेनं चालायलेत, याचा अर्थ असा नाही की सरकारनं तिकडं लक्ष द्यायचं नाही. हे जर अचानक उग्र झालं, यानं जर उग्र रूप घेतलं तर सरकारला सुद्धा पळता भुई थोडी होईल. कसं आटोक्यात आणावं हे कळणार नाही. आजचा 6वा दिवस आहे, आपण 5 मिनिटं उपाशी राहत नाही. जर समजा जेवता जेवता 2 घंटे उशीर झाला तर घराच्या बाहेर दुरडी फेकून द्यायची येळ आपल्यावर येते. 6-6 दिवस पोटात अन्नाचा कण नसताना सुद्धा सरकार जर तिकडं लक्ष देत नसेल तर निश्चितच मला असं वाटतंय की भारतामध्ये स्वातंत्र्यता आहे की नाही, की इंग्रज तरी बरे परवडले होते, जालियनवाला बागाचा हत्याकांड तरी लहान झाला असत. इतक्या मराठा आरक्षणाची ही श्रृंखला सुरू झाली तेव्हापासून इतक्या जणांना आत्महत्या केलेल्या आहेत, तरी सरकार अजिबात आपल्या त्यानं जे याची सोंग घेतलेले आहे, झोपीचं सोंग घेतलेले आहे, जे गोधड पांघरून घेतलेले आहे सरकारनं, सरकार अजिबात अंगावरचं काढीन झाले. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की हे गोरगरिबाईचे लेकरं तर कुठंतरी यायला पोटाला 4 घास मिळावे, यायच्या शिक्षणाचा फायदा व्हावा. यायनं शिकलेले यायचे कागद यायच्या सरणावर जाळण्यापेक्षा सरकारच्या तिजोरीकडं सरकारच्या कागदपत्रामध्ये सामील होऊन त्याचा काहीतरी 4 पैसे मोबदला मिळावा. यासाठी हा जो अट्टहास चालू आहे, याची जी तिडक आहे, याची जी ही हे जे समजा हे आंदोलन आहे, हे तुम्ही सरकारला तात्काळ कळवावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना या ठिकाणची पूर्णेतली जी धगधग तुम्ही कळवावी आणि संघर्ष योद्ध्याला जाऊन भेटून त्या ठिकाणी तोडगा काढावा आणि लवकरात लवकर उद्यापर्यंत किंवा आज 5 वाजेपर्यंत उपोषण सोडवावं, जेणेकरून आमचा जीव की प्राण आम्हाला त्या ठिकाणी शाबित राहिला पाहिजे, एवढीच आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो आहोत.
एक मराठा.
यांनी निवेदन दिले आहे. सदर निवेदनाची प्रत शासनास तात्काळ पाठवून यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी आजच आम्ही पाठवीत आहोत.
सकल मराठा पूर्णाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये मनोज जरांगे पाटील जे आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत, आज 6वा दिवस आहे, त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि हा कण नसताना देखील निष्क्रिय सरकार आहे. सरकारनं आम्हाला मुंबईला आम्ही ज्यावेळेस पावी आलो होतो त्यावेळेला वाशी या ठिकाणी अध्यादेश दिला आणि अध्यादेशाचं कुठल्याही काही त्या ठिकाणी समोर केलेलं नाही. हरकती हे ते आम्हाला सांगून वेळ मारून नेण्याचं काम सरकार या ठिकाणी करीत आहे. आज एक माणूस 6 दिवस अन्नाचा कण पोटामध्ये नसताना देखील आंतरवाली सराटीमध्ये सकल मराठा समाजासाठी तेथे बसलेला असताना जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी बसलेला आहे. तरी या सकल मराठा समाज पूर्णातर्फे आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी, जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. तरी माझी शासनाला यामार्फत विनंती आहे, कारण प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस विनंती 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 विनंतीच करत आहोत, पण मराठ्यांचं रुद्ररूप तुम्ही आम्हाला पाहायला राहू नका, आम्हाला काढायला लावू नका. कारण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही आमची दखल नाही घेतली तर तुमची काय हालत होईल आणि काय राज्याचीही हालत होईल, एवढं या राज्य शासनानं दखल घ्यावी ही विनंती आहे.